हॅलो, आजी तर गावाला गेलेली. मंडे आणि ट्यूजडे आम्ही ऑफिसची कामं केली घरूनच, युगला सांभाळत सांभाळत मी आणि रोहितने. आणि वेनसडे आम्ही निघालो श्रीरामपूरला जाण्यासाठी. तर श्रीरामपूरला असतात माझ्या नणंदबाई. तर आम्ही निघालो होतो सकाळी साडेसहा वाजता, निघायचं पाच वाजता होतं, पण आवरत आवरत वेळच झाला, कारण रात्री युग देखील लेट झोपला होता. त्यानंतर आम्ही मध्ये एक स्टॉप घेतला आकाश प्युअर व्हेजला. तिथे मी युगला इडली भरवली, आम्ही देखील नाश्ता केला, गाडी पण चार्ज केली आणि पोहोचलो श्रीरामपूरला अराऊंड बाराच्या आसपास. तोपर्यंत पूजा आवरली होती. आम्ही देखील हवनासाठी बसलो होतो पाच मिनटं. त्यानंतर पूजाताई आणि दादा छान असे रेडी झाले होते आणि सगळ्यात पहिले प प्रथेप्रमाणे दूध ओतू घातलं, सगळी पूजा झाली. आदल्या दिवशी पूजा होती आणि नेक्स्ट डे जेवणाचा कार्यक्रम होता. सगळे पाहुणे येणार होते, सगळे छान रेडी झाले होते, मी पण छान रेडी झाले होते. पण युगची झोप झाली नव्हती, त्याची चिडचिड होत होती, त्याच्यामुळे मला जास्त काही शॉर्ट्स घेता आले नाही. मी जेवण करून आले तोपर्यंत आई त्याच्याजवळ होत्या. त्यानंतर त्याला मात्र माझ्या हाताने खायचं नव्हतं, मस्ती सुरू होती. मम्मी देखील आली होती. हा हा होता माझा त्या दिवशीचा लुक. तर मी माझ्याकडे जी साडी होती आधीची डिझायनर, तीच मी घातली होती. त्यानंतर मम्मी थोड्या वेळाने जायला निघाली. इथे युगची आरूची मस्ती सुरू होती आणि दिवसभरात दोन तीन टिकल्या लावून झाल्या होत्या, पण त्या काही राहत नव्हत्या. त्यानंतर पूजाताईंना आणि दादांना आम्ही आहेर दिला. तर नंतर छान छान फोटोज काढले आणि त्यांचं घर श्रीरामपूरला आहे. मला बऱ्याच सबस्क्रायबरचे मेसेज देखील आले की ताई तुम्ही श्रीरामपूरला आलाय का? तर येस, मी आली होती, पण आता मी सध्या माहेरी आली आहे वैजापूरला. तर मला जेवढे शॉर्ट्स घेता आले तेवढे मी घेतले. पुढे काय झालं हे सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण भेटूया. बाय.